साधूचा 13 वर्षीय मुलीकडे लग्नासाठी लावला तगादा. आपल्याशी लग्न केले नाही तर अंगावर ॲसिड टाकून जीवे मारण्याची साधूने धमकी दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. साधूच्या वेशातील नराधम फरार झाला आहे. या प्रकरणी साधूविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात कलम 75(1), कलम 78, कलम 126(2), कलम 351(2) व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार संशयित बालकदास गुरु भक्तिचरणदास महाराज, राहणार पूर्णेश्वर महादेव मंदिर, लक्ष्मीनगर, अमृतधाम, पंचवटी याने आपल्या आश्रमात 3 वर्षांपासून स्वयंपाक, धुणी भांडी आणि साफसफाईचे काम करणाऱ्या 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला जुलै 2025साठी लग्नासाठी तगादा लावला होता. त्याने तिच्याशी अंगालट करण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत घडलेला हा प्रकार पीडित मुलीने आईला सांगितला. मात्र पीडित कुटुंब गरीब आणि परराज्यातील असल्याने घाबरून गेल्याने त्यांनी याबाबत कुठलीही तक्रार केली नाही. त्यानंतर अशाच पद्धतीने बालकदासाने पुन्हा त्या चिमुरडीचा विनयभंग केला. याची माहिती पीडितेने आईला सांगितल्यावर तिने काम सोडून देण्यास सांगितले. आश्रमातील काम सोडल्यानंतर ऑगस्ट 2025मध्ये पुन्हा बालकदास याने पीडितेला रस्त्यात अडवून माझ्याशी लग्न केले नाही तर तुझ्या अंगावर ॲसिड टाकण्याची धमकी दिली. त्यानंतर पुन्हा रस्त्यात अडवून लग्न न केल्यास मारून टाकण्याची धमकी दिल्याने वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून मायलेकींनी बुधवारी दिनांक 24 सप्टेंबर रोजी पंचवटी पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी तात्काळ संशयित आरोपी बालकदास महाराजांविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. संशयित आरोपी बालकदास महाराज ज्या आश्रमात होता त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या फलकांवर पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत भक्तिचरणदास यांचे नाव आणि फोटो वापरले आहेत. आश्रम परिसरातील नागरिकांनाही या बालकदास महाराजांचा त्रास होता.